साहेब, या 86 ग्रामपंचायत, कर्जत नगरपालिका, खोपोली नगरपालिका आणि खालापूर नगरपालिका याचं विस्तृत सांगायचं झालं की आजही आमच्या कर्जत तालुक्यातला ग्रामीण भागातला माणूस इथं हॉस्पिटलची आज पण सोय नाही. जर कुठलं ऑपरेशन करायचं झालं, कुठलं हार्टसारखा अटॅक यायचा जरी झाला तरी आम्हाला एक तर पनवेल नाही तर खालापूर, पनवेल नाही तर वाशी साईडला या इकडं आपल्याला बदलापूर उल्हासनगर या ठिकाणी जायला लागतं. या मतदारसंघामध्ये आजही साहेब 3 महिने आम्ही 45 गावामध्ये आपण कमीत कमी टँकरने पाणी पुरवठा त्या ठिकाणी पुरवत होतो. म्हणजे ही माझ्या मतदारसंघाची आजची परिस्थिती आहे. या ठिकाणी बाजूला एवढी मोठी इंडस्ट्री आहे साहेब, खालापूरसारखी. आज माझ्या इथं सर्वात मोठा बेरोजगार या ठिकाणी इंजिनियर होतो, डॉक्टर होतो, या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार असून पण त्याला एक तर मुंबईला तरी जायचं आहे, नाही तर पुण्याला तरी जायचं आहे. एवढी माझी खालापूरला MIDC असून पण आज माझ्या तिथं बेरोजगाराला तिथं नोकरीची संधी नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका या मतदारसंघामध्ये आहे. महिलांसाठी आज हाताला काम नाही. या सर्वांसाठी आज पण तेच रस्ते, तेच पाणी आणि ती लाईटवरती इलेक्शन लढलं जातं. या मतदारसंघाचं काहीतरी विजन आहे की नाही? आज कर्जत खालापूर मतदारसंघ साहेब, कर्जत म्हणजे एक निसर्गाने, म्हणजे तुम्ही तर पर्यटन मंत्री होता, निसर्गाने आम्हाला एवढं मोठं सौंदर्य दिलं आहे की आज सर्वात जास्त रिसॉर्ट आणि फार्म हाऊस आमच्या तालुक्यामध्ये आहेत. आज एक माथेरान असेल, एक माथेरान कमीत कमी 20-25 हजार लोकांना रोजगार देतो. तर या ठिकाणी असे कितीतरी आपण पर्यटन क्षेत्र उभारू शकतो, जेणेकरून माझ्या गावातला खेड्यातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन तयार करू शकतो. तर या सगळ्या येणाऱ्या दिवसामध्ये या सगळ्या विजनवरती आपल्याला काम करायचं आहे. त्यासाठीच आपल्या सर्वांचीच मला नेहमीच साथ आशीर्वाद लाभले. येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या प्रेम आणि आशीर्वाद साथीची मला त्या ठिकाणी गरज आहे. त्यासाठी.